Bhaskar जाधवांनी निवृत्तीचे संकेत दिलेले आहेत.
कशाचे?
भास्कर जाधवांनी निवृत्तीचे संकेत दिले आहेत. 8 निवडणुका जिंकल्यानंतर आता थांबलं पाहिजे असं त्यांना वाटतंय आणि पवारांची साथ सोडली, हा निर्णय चुकीचा होता असं त्यांनी म्हटलं.
मला असं वाटतं त्यांचं व्यक्तिगत मत असेल. निश्चित 8 निवडणुका म्हणजे जवळपास 40 वर्षाचा काळ हा मोठा काळ आहे. परंतु तसं बघायला गेलं तर Bhaskar Jadhav हे शिवसेनेचे नेते आजही सक्षम, ताकदवान आहेत आणि त्यांची शिवसेनेला आवश्यकता आहे.
मंत्रिपद न मिळाल्याची पण त्यांनी खदखद व्यक्त केली आहे.
आता मला असं वाटतं मंत्रिपद किती आपल्याकडं आणि कोणाला द्यायचे हा पक्षश्रेष्ठींसमोर सगळ्याच पक्षाच्या नेहमीचा विषय असतो आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना संधी देता येणं किंवा दिली जाणं या सगळ्या गोष्टी अतिशय मला वाटतं सगळ्यांनाच, फक्त एवढ्या भास्कररावपुरत्या नाही तर सगळ्याच पक्षश्रेष्ठींना एक मला असं वाटतं निर्णय घेताना एक फार छातीवर दगड ठेवून निर्णय घ्यावे लागत असतात. तर भास्करराव जाधव तसे सक्षम आहेत, मंत्रिपद काय त्याच्याहीपेक्षा महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्या पेलू शकतात, एवढे ते सक्षम आहेत असं मला तरी वाटतं.
संजय लाखे पाटलांनी जे राजीनामा दिला,
त्यांनी एक मिनिट याला जोडून एवढं Bhaskar Jadhav असं म्हणतात की सध्याच्या जे शिवसेना नेतृत्व आणि इतर नेत्यांच्या कार्यपद्धती आहेत त्याच्यावर त्यांनी नाराजी व्यक्त केली.
तेव्हा सगळ्या पक्षाची काम करण्याची स्वतंत्र पद्धती असते. सगळेच नेतृत्व सारखं नाही वागू शकत किंवा सारखं स्टाईल ऑफ फंक्शनिंग सगळ्यांची सारखी नसतेच, प्रत्येकाची वेगवेगळी असते. परंतु वेगवेगळी जरी असली तरी उद्दिष्ट त्यांचं एकच असतं. त्यामुळे मला असं वाटतं स्वतंत्र कार्यपद्धती ज्याची त्याची असते, एवढंच याच्यावर म्हणता येईल.
ते असं बोलताना असंही म्हणाले की विरोधी पक्षनेतेपद मिळालं असतं तर सरकारच्या चुकीच्या कामाचे वाभाडे काढले असते. त्यांना कुठे खदखद वाटतंय का हे पद मिळालं नाही?
तेव्हा खरं तर सत्ताधारी पक्ष एकीकडं मोठ्या गोष्टी करत असताना विरोधी पक्ष नेता ही जबाबदारी इतक्या दिवस ते म्हणायचे की पत्र द्या, पत्र द्या, पत्र द्या. आता आम्ही तिन्ही पक्षांनी एकत्रित होऊन अशा पद्धतीनं सरकारकडं म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षाकडं पत्र सादर केलेलं आहे. आता हे सगळी सर्वस्वी जबाबदारी विधानसभेच्या अध्यक्षाची आहे. त्यामुळे खरं तर भास्कररावांना ते मागच्याच अधिवेशनाच्या काळात मिळायला पाहिजे जबाबदारी.
पण ते का ना म्हणजे का संकेत देतात की आता थांबलं पाहिजे?
ते मला नाही माहिती, ते त्यांना विचारा, आता त्यांच्या मनातलं मला काही माहिती नाही.
हे शिवसेनेचे संजय लाखे पाटील यांनी राजीनामा दिला
माजी आमदार आसिफ शेख यांनी एक.
हां,
आणि तुमच्या कार्यपद्धतीवरती त्यांनी खूप मोठे आक्षेप ठेवलेले आहेत.
माझा आणि त्यांचा कधी संबंधच आलेला नाही तसा पाहायला गेला तर. माझी कार्यपद्धती आणि त्यांचा काही कधी काही संबंध आलेलाच नाही आहे. ते शिवसेनेत आल्यानंतर मला वाटतं सचिव झाले. सचिवांचं काम माननीय उद्धवजींना मदत करणं असं असतं. सचिव आमच्याकडे जे 7-8 आहे, प्रत्येकाला एक एक वेगवेगळ्या विभागाची जबाबदारी आहे, त्या पद्धतीनं काम करत असतात. तेव्हा माझा त्यांच्या विषयाशी काही संबंधच यायचा कारण नाही. माझी काय पद्धती ती माझी माझी पद्धती, त्याला काय
माजी आमदार आसिफ शेख यांनी एक वक्तव्य केलं आहे की औरंगजेब
तुम्ही जे आता आंदोलन केलं, आता जे आंदोलन केलं त्याच्यावर तुमचं कौतुक उद्धव ठाकरेंनी केलं, ती मूळ संकल्पनाच त्यांची होती असं लाखे पाटलांचं मत.
मला माहीतच नाही त्यांची संकल्पना असायचं काय कारण. त्यांनी मला कधी सांगितली का किंवा मी त्यांना विचारले का, मला माहीत नाही. आणि माझा पिंड आंदोलनाचा आहे, हे असे आम्ही सातत्यानं काही ना काही करत असतो. आज आम्ही बघा बँकांची शाळा एक आंदोलनात्मक उपक्रम राबवलेला आहे. या निमित्तानं शिवसैनिक बँका बँकात जातो, शेतकरी त्याच्याकडे येतात, शेतकऱ्यांच्या 4 फाईल मंजूर करायला शिवसैनिक बँकेमध्ये जातो. एखादी होते, एखादी होत नाही, परंतु एक संपर्क वाढतो. हा या आंदोलनाची भूमिका असते. आणि त्याच्यामुळं मी मागच्या 40 वर्षांनी काम करतो, त्यामुळे मला असं वाटत नाही लाखेन बिखेंचे काही गोष्टी मला घ्यायची आवश्यकता आहे.
संजय राऊत हे सर्वात आधी फुटणार होते आणि शिवसेना हायजॅक करण्याचा त्यांचाच प्रस्ताव होता असा गुलाबराव पाटील म्हणतात.
आता कसं आहे, सगळे सुरत गुवाहाटी फिरून आल्यानंतर एक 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 गोष्टी बोलतात. आता या बोलण्याला मला वाटत नाही काय अर्थ आहे.
औरंगजेब खूप पवित्र होता असं वक्तव्य माजी आमदार आसिफ शेख यांनी केलेलं आहे.
कोणी
वादग्रस्त माजी आमदार आहे काँग्रेसचे मालेगावचे आसिफ शेख.
काय नाव त्यांचं? त्यांचं मत असेल ते, आपल्याला काय करायचं.
आषाढीच्या वारीमुळे रस्ता जाम होतो असं अबू आझमी म्हणाले आहे. एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे.
वाटतं मी आज सकाळी त्याच्याविषयी ट्विट केलेलं आहे. वारीविषयी जास्त ज्ञान अबू आझमींना पाजळण्याची गरज नाही आहे. वारीचं महत्त्व, वारी कधीपासून सुरू झाली आणि कशासाठी सुरू झाली आणि कोण या वारीत असतं हे अबू आझमींना काय माहिती.
हिंदी सक्तीवर वर्ष बंगल्यावर आज जे आहे तर बैठक जे आहे तर बोलवली.
हिंदी सक्ती करता येणार नाही या राज्यामध्ये, मराठी सक्ती होईल.
रक्षा खडसे यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे की हिंदी राष्ट्रभाषा असून सर्वांना आलीच पाहिजे.
बस ना आता, बस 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 बस. मला असं वाटतं आता ऐका, ठीक आहे, रक्षा करा. मी फक्त आता या आंदोलनाविषयी 2 मिनटं बोलतो की हे आंदोलन जे आम्ही शिवसेनेच्या वतीनं पुकारलेलं आहे, हे आंदोलन सातत्यानं चालणार आहे. प्रत्येक बँकामध्ये शिवसेना, आम्हीसुद्धा दौरे असताना प्रत्येक बँकात जाऊ. सरकार खोटं बोलतंय. एकीकडं मुंबईतून राज्याचे मुख्यमंत्री सांगतात सिबिल तपासणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करू. इथं अधिकारीच कबूल करतात की आम्ही सिबिल बघतो, सिबिल बघितल्यानंतर कित्येक कर्ज प्रकरणं नामंजूर झालेले शेतकऱ्यांचे फोन आहेत माझ्याकडं, नावानिशी आहे, त्या ब्रँचचं नाव आहे. मग सरकार शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी टाळाटाळ करत आहे. एकीकडं मोठे मोठे उद्योगपती करोडो रुपयाला या राज्याला, या देशाला मला असं वाटतं लोणी लावत आहेत आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांना लाख रुपये, 1.5 लाख रुपये देण्यासाठी सिबिल तपासलं जातं. मला वाटतं हे दुर्दैवी आहे. शिवसेनेच्या वतीनं संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळवताना ज्या पद्धतीनं अडचणींना सामोरं जावं लागतं त्या दृष्टीनं बँका मानसिक त्रास मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना देत आहेत. आणि म्हणून आज आम्ही एक बँकांची शाळा नावाचा उपक्रम पूर्ण मराठवाड्यात बँकामध्ये जाऊन राबवतोय आणि या उपक्रमाच्या अंतर्गत बँकांकडून काही प्रश्नाचे उत्तरं आम्ही शोधतोय आणि या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यामध्ये एक सुरळीतपणा यावा हा आमचा उद्देश आहे. याच्यातला प्रमुख सिबिल तपासू नये अशा पद्धतीनं वरपासून माननीय मुख्यमंत्र्यांपासून सूचना आहेत. अशा असताना इथे आम्ही लीड बँकेकडे आलो, त्यांनी सांगितलं की अशा सूचना आहेत, खरं आहे, परंतु खालच्या स्तरावरचे बँकेचे अधिकारी, मॅनेजर्स या सूचनांचं पालन तंतोतंत करत नाही, सिबिल तपासतातच. आणि म्हणून हा एक मुद्दा आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी वन टाईम सेटलमेंट केलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी काही शेतकरी एखाद्याचा जामीनदार राहतात आणि अशा स्थितीमध्ये या शेतकऱ्यांना कर्ज मिळवण्यामध्ये मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. आणि म्हणून बरेच अर्ज 2-2 महिने प्रलंबित आहे. म्हणून आमचा एक मुद्दा असा होता की एक आठवड्यामध्ये एक तर अर्ज ॲक्सेप्ट करा नाही तर रिजेक्ट करा, पेंडिंग ठेवू नका, कारण मग दुसरा मार्ग शेतकऱ्याला निवडता येतो. आणि या सगळ्या परिस्थितीमुळं शेतकऱ्यांना वेगवेगळ्या अडचणीला सामोरं जातं. आता पेरणीचे दिवस आहे, खतं घ्यावं लागतात, बी बियाणं घ्यावं लागतात. पाऊस सुरुवातीला चांगला आला, आता थांबलेला आहे. मागच्या काळात अतिवृष्टी झाली, गारपीट झाली, याचंही सरकारने अनुदान दिलं नाही, विमा थकलेला आहे. आणि या स्थितीमध्ये बँका एक आशेचा किरण शेतकऱ्यांसाठी आहे, परंतु या बँकामध्ये सुद्धा शेतकऱ्यांची अडवणूक होते. आणि म्हणून आज आम्ही ही संभाजीनगरात bank of Maharashtra lead bank आहे, त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्याशी चर्चा केली, आमच्या मागण्या, आमचं म्हणणं आम्ही त्यांच्यासमोर मांडलेलं आहे.
दानवे साहेब, एकीकडं मुख्यमंत्र्यापासून सांगण्यात येत आहे की कर्जमाफी संदर्भात समिती नेमण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांमध्ये नेमकं कन्फ्युजन आहे की कर्जमाफी मिळणार की नाही. ज्यांनी भरले त्यांना आता पश्चाताप होतोय की नेमकं कर्ज भरलं तर त्याचा काय तोटा झालेला आहे. काय नेमकं सरकारकडून काय अपेक्षित आहे आपल्याला एकदम क्लिअर केलं पाहिजे.
नाही, पण सरकारने कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं आणि या आशेमुळं शेतकऱ्यांचे कर्ज मोठ्या प्रमाणात थकीत हे मान्य केलंच पाहिजे आणि थकीत कर्ज मोठ्या प्रमाणात असल्यामुळे कर्ज मिळवताना मोठ्या प्रमाणात अडचणी येतात. हे सायकलही आता सरकार नव्यानं सांगतायत, परंतु लबाडा घरचं आमंत्रण आहे. मला वाटतं इथं पॉलिटिकल बोलू नये, अधिकाऱ्यांना त्रास नको, परंतु मला असं वाटतं हे आमंत्रणाचं काही खरं नाही हे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
असं आहे की तुम्ही प्रत्येक वेळी शाळा घेता, मागेही शाळा घेतली, आताही शाळा घेतली, तर ते शाळेपलीकडे काहीच होत नाही. तुम्हाला वारंवार शाळेत यावं लागतं.
असं नाही, असं नाही, असं नाही. आम्ही याचा परिणाम होत असतो, याचा परिणाम गतीनं प्रशासन काम करत असतं. आम्ही याच्यानंतर कलेक्टरांकडे सुद्धा मी 1 वाजता या संदर्भात बैठक लावलेली आहे. उद्या कलेक्टरांनी सुद्धा सगळ्या बँकांची बैठक लावलेली आहे. लीड बँकेने सुद्धा सगळ्या बँकांना एकत्र बोलवलेलं आहे. निश्चित याच्यात गती निर्माण होते. जे काम 15 दिवसात व्हायचं ते 8 दिवसात होतं, 8 दिवसाचं काम 4 दिवसात होतं. आणि एखाद्याकडं एखादी शिफारस केल्यानंतर थोडंसं आता मला समोर बोलता येत नाही की अधिकारी करून घेतात, एखाद्या फार गरजवंतांचं काम असेल तर ते करून घेतात. मला वाटतं याच्यातून फायदाच होतो. अच्छा, गद्दाराच्या मदतीनं कुठं काय होत असतं का? आता जे लिहितात त्यांना मदतीची गरज आहे, गद्दारी तर करून बसले, परंतु ज्यांच्यासोबत गेले ते त्यांना आता गाडायला बसलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं त्यांनाच मदतीची गरज आहे आत्ताच्या घडीला. उद्धव साहेबांना कोणाच्या मदतीची गरज नाही आहे.
आता हिंदी भाषा सक्तीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कायदेशीर नोटीस देण्यात आली आहे. ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी नोटीस बजावलेली आहे. नोटीसला 7 दिवसाच्या आत उत्तर न दिल्यास कोर्टात धाव घेणार असं असीम सरोदे म्हटले. महाराष्ट्र आणि मराठी माणसाची फसवणूक केल्याचं नोटिसीतून आरोप करण्यात आला.
हे बघा, या महाराष्ट्रात हिंदीचं सक्तीकरण करताच येणार नाही. हिंदीची सक्ती का केली जाते? बाकीच्या राज्यामध्ये जे राज्य आहेत देशातले, गुजरात असतील, तामिळनाडू असतील, बंगाल असतील, केरळ असेल, आंध्र असेल, तामिळनाडू असेल, इथे कुठे हिंदी सक्ती झालेली ऐकली का तुम्ही? मग महाराष्ट्रातच हिंदीची सक्ती का? खरं तर मराठीची सक्ती केली पाहिजे, ते सोडून हिंदीची सक्ती का केली जाते हा एक प्रश्न आहे. म्हणून जी असीम सरोदेंनी नोटीस दिलेली ही मला वाटतं फक्त असीम सरोदेंची नाही तर तमाम मराठी माणसांची ती भावना आहे.
तर संदीप देशपांडेकडून राज ठाकरेंच्या भाषणाची क्लिप शेअर करण्यात आली आहे. मराठी माणसासाठी पायी चाटू, वेळ आल्यास पाय छाटू असं राज ठाकरेंच्या 2017च्या भाषणाची क्लिप शेअर करण्यात आली.
ठीक आहे ना, मग त्याला काय, चांगलं आहे.
राज ठाकरे उद्धव ठाकरेसोबत जाणार नाहीत असं योगेश कदम म्हणाले. मनपा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंची गरज आहे. काँग्रेससोबत जाणारे आणि राज ठाकरेंचे समविचारी कसे असतील असं कदम म्हणाले.
कोण कदम,
योगेश कदम.
कोण काय, ते काय, त्याचं काय म्हणण्याला अर्थ आहे?
योगेश कदम.
ते काय मतदारसंघाचा आमदार, राज्यमंत्री, त्याला काय त्यांच्या म्हणण्याला काय पॉलिटिकल अर्थ आहे?
तर देवेंद्र फडणवीस असं म्हणले की योग्य वेळी सरकार शेतकरी कर्जमाफीचा निर्णय घेईल, दिलेला एकही शब्द सरकार फिरवणार नाही, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले.
मला असं वाटतं देवेंद्रजी फडणवीस हे खोटं बोलतात. ज्यावेळेस ही भूमिका मांडली त्यावेळेस अजितदादांनी 31 मार्चच्या आत थकबाकी भरा असं सांगितल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे बोलले की राज्य सरकारची ही भूमिका आहे. मग ते एकीकडे अशी भूमिका मांडायची आणि आता जनमत शेतकऱ्यांचं एक भूमिका एक आंदोलनाची एक महाराष्ट्रात उभी राहते कर्जमाफीच्या बाजूनं, त्या देवेंद्र फडणवीस आता मला असं वाटतं असं तोंड देखलं बोलतायत.
निवडणुकानंतर 45 दिवसात सर्व फुटेज नष्ट करणार अशी माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे. फुटेजचा गैरवापर करून चुकीची माहिती पसरवली जाते असं निवडणूक आयोगानं म्हटले. दरम्यान निवडणूक आयोगाच्या या निर्णयाला राहुल गांधींनी पण हल्लाबोल केला आहे.
बरोबर केलं ना राहुल गांधींनी, कारण अशा पद्धतीनं निवडणूक आयोग एकांगी वागतंय अशा पद्धतीनं आरोप आहे. ज्या पद्धतीनं आता फुटेज मागितलेलं आहे की रात्री 2-2 पर्यंत मतदान चाललं तर तिथल्या रांगा दाखवा, आता ते दाखवायला मला असं वाटतं निवडणूक आयोगाकडं दाखवायलाच नसेल आणि मग अशा वेळेस हे फुटेज नष्ट करायचं अशा पद्धतीनं नवीन नियम नवीन कायदा काढला जातो. जास्त दिवस ठेवायला काय बिघडतंय, पब्लिकला जाऊ द्यायला काय बिघडतंय, निवडणूक आयोगाचं चोरून लपून ठेवायचं काय गरज आहे आणि नष्ट करण्याची काय गरज आहे. आणि म्हणून खरं तर निवडणूक आयोगानं हे सगळं अतिशय पारदर्शकपणे जनतेपर्यंत आणलं पाहिजे की बघा हे असं असं आहे, आम्ही सांगतो ते खरं आहे. आता हे सगळ्या गोष्टी खोट्या सिद्ध होत आहेत म्हणून निवडणूक आयोग मला वाटतं असा निर्णय घेऊ पाहत आहे.
नितेश राणेंचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त जोरदार बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. मातोश्री परिसरातही बॅनर लावण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये नितेश राणेंना वस्ताद आणि हिंदू गब्बर असा उल्लेख करण्यात आलेला आहे बॅनरवर.
शेपूट घालणार आहे तर त्याला काय कसलं बसतात आणि कसलं का,
दादा, माळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक आहे आणि सर्वांचं लक्ष सध्या त्याच्याकडेच आहे. त्यामध्ये अजित पवार आणि सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे यांच्यामध्ये मुख्य लढत आहे. आपण काय सांगाल या कारखान्यात निवडणुकीसंदर्भात?
तिथल्या कारखान्याची निवडणूक आहे, स्थानिक निवडणूक आहे. मला असं वाटतं शेतकरी योग्य तो निर्णय घेत असतात. ऊसाचं क्षेत्र मोठं प्रभावी असणारा तो भाग आहे, जो भाव देईल, जो प्रभावीपणे चालवू शकेल आगामी काळात त्याच्या बाजूने शेतकरी उभे राहतील असं मला वाटतं. त्यात अजितदादा असेल नाही तर तावरेजी असतील.
राज ठाकरे उद्धव ठाकरेंबरोबर जातील असं वाटत नाही असं शहाजी बापू पाटील यांनी म्हटलंय. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेसोबत युती केल्यास जनता राज ठाकरेंच्या हिंदुत्वावर शंका घेईल असं शहाजी बापूंचं म्हणणं आहे.
मला असं वाटतं आता तुम्ही कोणाच्या याच्यावर प्रतिक्रिया विचारता, शहाजी बापू, Nitesh Rane याच्यावर काय प्रतिक्रिया द्यायची आपण?
सर, संभाजीनगरमध्ये एका धारदार शस्त्राने तीन तरुणांवर हल्ला करण्यात आला होता. त्याच्यातल्या एका तरुणाचा मृत्यू झालाय. शहरामध्ये गुन्हेगारी पुन्हा डोकं वर काढतीये.
माझं त्याच्यावर पुढचं जाऊन म्हणणं आहे, अशा पद्धतीनं हल्ला झालेला असताना, खून झालेला असताना या लोकांना दुसऱ्या दिवशी जामीन झालेला आहे. या विषयाकडं प्रसिद्धी माध्यम लक्ष देत नाही आणि हा विषय काही जणांनी हिंदू मुसलमान केला. मला असं वाटतं हिंदू मुसलमान केलेला असताना तो चूक बरोबर मला माहिती नाही, पण मला जे कळालं की त्या हिशोबाने हा काही हिंदू मुसलमानाचा वाद नव्हता, पण काही राजकीय पक्षांनी तो करण्याचा प्रयत्न केला आणि तो भारतीय जनता पार्टीने केला. आणि मग केला असेल तर माझा या सगळ्या लोकांना प्रश्न आहे की या लोकांना दुसऱ्याच दिवशी जामीन झाला, पोलिसांनी स्टेशन डायरी साधी नोंद न करता कोर्टात त्यांना हजर केलं. मग तुमची पोलीस आहे, गृह खातं आहे, पोलिसांचं ट्रेनिंग नीट झालेलं नाही का? ज्यांनी साधं स्टेशन डायरी लिहिली पाहिजे, नंतर सगळ्या गोष्टी होतात, पण पोलिसांनी स्टेशन डायरीत नोंद न करता कोर्टात आरोपी हजर केली, हे काय पद्धत आहे? आणि मला असं वाटतं पोलिसावर कारवाई सगळ्यात आधी झाली पाहिजे. आणि पोलिसावर कारवाई एक तर जे गुन्हेगार आहे त्यांना आतमध्ये ठेवण्यात पोलिसांना जे गुन्हेगार बाहेर असावे असं वाटतं की काय? असे खून पडावे, मुर्दे पडावे असं पोलिसांनाच वाटतं की काय? अशा प्रकारची स्थिती या मुकुंदवाडीच्या केसमधून समोर आलेली आहे. मला असं वाटतं याच्यावर आता पोलीस अपील करणार हायकोर्टात, परंतु जो बूंद से गई वो हौद से आती नहीं रहती. म्हणून याला मुकुंदवाडी पोलीस स्टेशन, मुकुंदवाडी एरियामध्ये जो गुन्हा दाखल झाला, जे MIDC Chikalthana police स्टेशनचे जे कोणी ACP असेल, DCP असेल, PI असेल, याच्यावर सगळ्यात आधी कारवाई झाली पाहिजे.